हरी हरी. श्री पंढरीशा पतित पावना, एक विज्ञापना पायांपाशी. अनाथा जीवांचा तू काज कैवारी, ऐसी चराचरी ब्रिदावळी. न सांगता कळे अंतरींचे गुज, आता तुझी लाज तुज देवा. अळीकार ज्याचे करिसी समाधान, अभयाचे दान देऊन या. तुका म्हणे तूची खेळे दोही ठाई, नसेल तो देई धीर मना. हे पंढरीच्या देवा, पतितांना पावन करणाऱ्या श्री पंढरीशा, तुमच्या पायांपाशी एक विज्ञापना आहे, एक विनंती आहे. अनाथा जीवांचा तू काज कैवारी, अनाथ जीवांचा कैवार तू घेतोस, त्यांचं कार्य तू पूर्ण करतोस. ऐसी चराचरी ब्रिदावळी, असं चराचरामध्ये तुझं ब्रीद प्रसिद्ध आहे. न सांगता कळे अंतरींचे गुज, आता तुझी लाज तुझ देवा. भक्ताच्या मनात, भक्ताच्या अंतरात असलेली गुप्त गोष्ट गुज भक्तांनी न सांगताच तुला कळते. त्यामुळं माझ्या अंतरी काय आहे हे तुला माहीत आहे. ते पुरवण्याची तुझी लाज तुलाच असो. अळीकार ज्याचे करीसी समाधान, ज्याला जे हवं आहे ते देऊन तू त्याचा हट्ट पुरवतोस, त्याचं समाधान करतोस. अभयाचे दान देवोन या, त्यांना तू अभय दान देतोस. तुका म्हणे तूची खेळे दोही ठाई, नसेल तो देई धीर मना. खरं म्हणजे तूच देव आणि भक्त असा दोन्ही होऊन खेळ करतोस.
पण माझ्या मनाला धीर नाही, तो तू पुरव, असं तुकाराम महाराज पंढरीनाथांना म्हणतायत. पतित याचा अर्थ आपल्या पदावरून घसरलेला तो पतित. आपण परमात्म स्वरूप असताना, आपण ब्रह्मस्वरूप असताना त्या भावनेवरून जो खाली येतो तो पतित. अशा पतितांना पावन करून घेण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे. हा पतित या शब्दाचा अंतिम अर्थ झाला. त्याच्या अलीकडचा पतित म्हणजे नैतिक आचरणामध्ये घसरलेला तो पतित. जो दुर्गुणांनी युक्त आहे तो पतित. रज आणि तम ज्याच्या ठिकाणी अतिरिक्त झालेले आहेत असं असल्यामुळं ज्याला संसार अतिशय खरा वाटतो तो पतित. अलीकडचे अर्थ आपल्याला जास्त माहिती आहेत. सर्वात शेवटच्या अर्थामध्ये सगळेच बसतात. जे परमात्म भावनेपासून घसरले ते पतित, त्यांना पावन करून तू परमार्थबोध, परमात्मबोध त्यांना देतोस. आणि त्याच्या अलीकडं देखील पतित होण्यासारखं पुष्कळ आहे. दुर्गुणांचा साठा असणं, त्यामुळं समाजामध्ये एकटा पडणं, अवहेलना होणं, दुःख भोगणं, हे पंढरीनाथा तू सर्व पतितांना पावन करून घेणारा आहेस. तू कधीही असं म्हणत नाहीस की जो पतित नाही त्यांनीच दर्शनाला यावं, असं तू कधीच म्हणत नाहीस. कारण पतित असला तरी त्याला सुधारण्याची संधी आहे याच्यावर तुझा विश्वास आहे. आत्ता जो पतित असतो तो कायम पतित राहील असं नाही. त्यांना दिलासा देणारा तू आहेस, त्यांना पावन करून घेणारा असा तू आहेस. चुकत कोण नाही, सगळे चुकतात. अबोध कोणाला नसतो. जोपर्यंत संतांचं दर्शन होत नाही, जोपर्यंत शास्त्र कानावर येत नाही, तोपर्यंत अबोधातच असणार. ज्या अर्थी जन्म झाला त्या अर्थी अबोधामुळे जन्म झाला. त्यामुळे अबोध हा फार मोठा गुन्हा नाही. अबोध आहे म्हणून पतित आहे असं म्हटलं तर स्वाभाविकच आहे. जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे, वासनेमुळे जन्म घ्यायला लागतो. आणि ज्या अर्थी जन्म झाला त्या अर्थी वासनेमुळे जन्म झाला, त्या अर्थी आपण पतित आहोतच. पण अशा सर्व पतितांना तू जवळ करणारा आहेस.
तुझ्या पायापाशी एक विनंती आहे. अनाथ जीवांचा तू काज कैवारी, ऐसी चराचरी ब्रिदावळी. अनाथ जीवांचं कार्य करणारा तू अनाथ जीवांचा कैवारी आहेस. हा कैवारी हा शब्द देवाला फार साजतो. पितांबराची कास शेला गगनी झळकला, गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला. आपली बाजू घेणारा आणि अनाथांची बाजू घेणारा कोण असतो? ती शुक्रवारची कहाणी नाही का? बहीण भावाकडे जेवायला जाते तेव्हा भाऊ बहिणीला कशाला आलीस जेवायला, एवढ्या मुलांना घेऊन यायचं काही कारण नव्हतं असं सांगतो. कालांतराने तिच्याकडे संपत्ती येते आणि भाऊ जेवायला बोलवतो तेव्हा ती एक एक दागिना काढून त्याच्यावर पक्वान्न ठेवते. हे जेवण हे जे पक्वान्न आहेत हे या दागिन्यांचं आहे असं सांगते. माझं जेवण मी तेव्हाच जेवले जेव्हा तू बोलवलं तस मला, मी तुझ्याकडं आले, ते आपला भाऊ आहे, मुलं भुकेली आहेत म्हणून मी आलेले होते, तेव्हा मी तुझ्याकडे जेवून गेले. आताच जे जेवण आहे ते जेवण या अलंकारांचं आहे, ते जेवण माझं नाही असं ती म्हणाली भावाला. जीव हा अनाथ अशा करता असतो की त्याला आपल्या अपूर्णतेची नेहमीच जाणीव असते. कोणीही असला तरी, कितीही मोठा असला तरी, आपण ज्यांना ज्यांना सामर्थ्यवान समजतो किंवा मोठे समजतो आणि जी मंडळी आपली कामं करतात अशी मंडळी देखील स्वतःला सुरक्षित समजत नाहीत. हे आश्चर्यच आहे. त्यांच्याकडे तर ज्योतिषी आणि तोडगे सांगणारे यांच्यावर एवढा भरोसा असतो, कारण त्यांना माहीत असतं की आपण हे असे कसे काय झालो कोण जाणे, एवढ्या मोठ्या लोकांमध्ये एवढ्या उठबस आपली होते, कोणत्या भाग्याने आपण अधिकारी झालो, नेता झालो, काही कळायला मार्ग नाही. ही जी भावना असते ती भावना जवळपास प्रत्येकाच्या ठिकाणी असते, जवळपास. तू अनाथ जीवांचा काज कैवारी आहेस, मात्र आपण अनाथ आहोत अशा प्रकारचा भाव संतांकडं आल्यावर खऱ्या अर्थाने व्यक्त होतो. एरवी तो लपवलेला असतो, प्रत्येकाने आपल्या ठिकाणी लपवलेला असतो.
आपली स्थिती झाकलेली असते. मी अशी एक गोष्ट वाचलेली होती की फार मोठ्या हॉलमध्ये, म्हणजे आपल्याला कल्पनाही येणार नाही, ज्याची उंची जेमतेम 8 फूट आणि लांबी तर 150 फूट असावी, एवढा मोठा हॉल, काड्यापेटी कशी असावी तसं, अगदी रुग्णाईत मरणाईत असे पेशंट्स तिथं ऍडमिट व्हायचे. आणि साहजिकच हवा कमी, उजेड कमी, त्या हॉलला उंची कमी आणि कोणालाच भवितव्य नाही. सगळ्यांनाच माहीत आहे आपलं काय होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या हॉलच्या किंवा तो जो वॉर्ड होता त्याच्या एका टोकाला मात्र सुख आहे अशी वदंता होती. तिथं जरा उजेड दिसत होता आणि तिथं जे पेशंट्स असायचे तर ते सांगायचे की इथं राहण्यात फार मजा आहे, याच्यासारखी दुसरी मजा नाही. आणि ते हळूहळू शिफ्ट होत तिथं आलेले असायचे. त्यामुळे तिथं ऍडमिट झाल्यापासून एका पेशंटला असं वाटत होतं की आपण तिथं कधी जातोय कोण जाणे. तो तर त्याचं जीवन तर संपणारच होतं हळूहळू करून. पण जवळपास 1.5-2 वर्ष थांबल्यानंतर एक एक कॉट पुढं सरकत सरकत तो त्या ठिकाणी आला. त्या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की याच्या पुढं काहीच नाही, जिथं उजेड दिसतो आहे बाकीच्या अंधाराच्या तुलनेने तिथं जर पाहायचं झालं तर थोडं मोकळं आकाश होतं आणि वरून परत बंदिस्तच होतं. म्हणून तो शेजारच्या पेशंटला आश्चर्याने म्हणाला की मला असं वाटत होतं की इथं येणं हे फार सुखाचं असेल, पण इथं तसं काहीच दिसत नाहीये. तर तो म्हणाला की हळू बोल, याचं कारण इथं आल्यानंतर सुख असतं अशा भावनेने आता आपण इथपर्यंत आलेले आहोत. आता ही गोष्ट, ही बातमी कोणाला सांगू नकोस. आता तू असंच म्हण की आहा इथं काय मजा आहे असं म्हण. आणि त्या आकर्षणावर सगळं जग चाललेलं आहे. एक दुसऱ्याला असं म्हणतो की त्या पोझिशन मध्ये किती मजा आहे. प्रत्यक्षतः जवळपास सगळे एकाच प्लेनमध्ये आहेत, एकाच पातळीवरून जगत आहेत. अशा सगळ्या अनाथ जीवांचा तू कैवारी आहेस, त्यांचं काम करणारा तू आहेस.
त्यांचा काम पुरवणारा तू आहेस, त्यांचं संरक्षण करणारा तू आहेस. ऐसी चराचरी ब्रिदावळी, अशी सगळ्या चराचरामध्ये तुझी ख्याती आहे. तुला अंतरीचं गुज सांगावं लागत नाही असा भक्तांचा अनुभव आहे. आता तुझी लाज तुझ देवा, आता मी तर तुला शरण आलेलो आहे. माझ्या अंतरीचं गुज जेव्हा सर्वांच्या अंतरीचं गुज तुला समजतं तेव्हा माझ्याही अंतरीचं गुज तुला समजलेलंच आहे. आता तुझी ख्याती जशी आहे ती पूर्ण करणं हे तुझं काम आहे. आता तुझं तुला लखलाभ, तुझी लाज तुला. जर माझं काज पूर्ण झालं नाही तर तुला कमीपणा येईल. अळीकार ज्याचे करिसी समाधान, अभयाचे दान देऊन या. तुझ्याजवळ जे कोणतंही मागणं घेऊन बसतात त्यांचं तू समाधान करतोस. हे कोणतंही मागणं किंवा कोणताही हट्ट असं जे आहे ते जेव्हा संत म्हणतात तेव्हा ते निश्चितच संसाराबद्दल म्हणत नाहीत. ज्ञानेश्वर महाराज देखील जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात असं म्हणाले. त्या शब्दाचा फार दुरुपयोग केला जातो. मी एका पार्टीमध्ये गेलो होतो, आमच्या ऑफिसमध्ये ती पार्टी होती ऑफिसची. एका कंपनीचे डायरेक्टर, त्यांचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आणि बँकेची कामं करणारे असे त्यांचे ऑफिसर्स असे तिथं होते. आणि लोन सेक्शनला असणारे आमच्या ऑफिसमधले क्लार्क ऑफिसर्स आणि चीफ मॅनेजर, झोनल मॅनेजर असे तिथं आलेले होते. त्यांचं एक मोठं प्रपोजल लोनचं पूर्ण झालेलं होतं. अर्थात आमचे साहेब मला म्हणाले की तुम्ही या, तुम्हाला काय तिथं घ्यायचं असेल ते घ्या, पण तुम्ही या, कारण ते नेहमी तुमची चौकशी करतात. म्हणून मी त्या पार्टीला गेलो. त्यांना माझ्याविषयी जरा आदर होता, ते जे डायरेक्टर होते तिथले, थोडा बहुत संबंध आलेला होता. तर माझी परमार्थिक पार्श्वभूमी पाहून त्यांच्याजवळ जो पेग होता तो पिताना ते म्हणाले की वझे जो जे वांछील तो ते लाहो, तुम्ही आपलं दुसरं काही तुम्हाला हवं ते घ्या.
हे जे जो जे वांछिल तो ते लाहो ज्ञानेश्वर महाराजांना ज्या भाषेत सांगायचं होतं आणि ज्याकरता सांगायचं होतं ते आणि लोक तो शब्द जसा वापरतात याच्यामध्ये फार फरक आहे. ते चेष्टेनेही म्हणाले नाहीत, पण सहज त्यांच्या तोंडात तसे शब्द आले. ते म्हणाले की माफ करा, तुमच्या समोर मला आम्ही जरा हे सगळं घेतोय, पण जो जे वांछिल तो ते लाहो, तुम्हाला हवं ते तुम्ही घ्या, असं म्हणाले. तसं जेव्हा तुकाराम महाराज म्हणतात अळीकार ज्याचे करिसी समाधान, अभयाचे दान देऊन या, ज्याला जे हवं आहे, ज्याचा जो हट्ट आहे तो तुम्ही पुरवता, तुम्ही त्याला अभय देता, अभयाचं दान देता. एक शब्द आहे भय, दुसरा शब्द आहे निर्भय आणि तिसरा शब्द आहे अभय. समर्थ तर म्हणतात भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, कोणीही भयापासून मुक्त नाही. सर्वजण असुरक्षित स्वतःला समजतात, मृत्यूचं भय सर्वांना आहे. त्या भय या शब्दाच्या विरुद्ध शब्द निर्भय असा आहे, अभय नाही. तो निर्भय म्हणजे भीती नसणारा. जसे वासुदेव चाफेकर त्यांना ज्या दिवशी फाशी झाली त्या दिवशी देखील 108 सूर्यनमस्कार जोर बैठका असा व्यायाम त्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करून केला. तेव्हा त्यांना म्हणाले की आता उपयोग काय या व्यायामाचा, तुम्हाला आज फाशी देणार आहे. तर ते म्हणाले की ती वेगळी गोष्ट आहे, माझं जे जीवन आहे तो नियम चुकायला नको, असं म्हणाले. हे निर्भय. भयाच्या विरुद्ध निर्भय हा शब्द आहे आणि अभय हा जो शब्द आहे त्या शब्दाचा अर्थ ज्याचं भय आहे ते भय अमृतत्वाच्या भावनेमध्ये परिवर्तित झाले. मृत्यू जर देहाला आला किंवा मृत्यूची जर वेळ आली तर त्याला तो निर्भय असल्यामुळे त्याला वेदना होऊ नयेत असं नाही. अभय या शब्दाचा अर्थ असा आहे की आपण आपल्या देहाला मृत्यू आहे पण आपल्याला मृत्यू नाही असा पक्का बोध असणं याला अभय असं म्हणतात. निर्भय म्हणजे कोणत्याही परिस्थितीत अंधारात देखील मी या ठिकाणी जाऊन येतो, ही वस्तू घेऊन येतो असं सांगणारा तो निर्भय. पण अभय हा निर्भयाच्या पलीकडचा आहे. आत्मवस्तूला नाश नाही असा ज्याचा बोध आहे तो अभय.
अळीकार ज्याचे करिसी समाधान, अभयाचे दान देवोनिया, तुका म्हणे तूची खेळे दोही ठाई. असं अभयाचं दान दिल्यानंतर मग लक्षात येतं की देवही तूच झालायस आणि भक्तही तूच झालायस, पण ते तू माझ्या बाबत कर असं तुकाराम महाराजांना म्हणायचंय. नसेल तो देई धीर मना, पण माझ्या ठिकाणी तेवढा धीर नाही की तूच देव आणि तूच भक्त म्हणून दोन्ही बाजूनी तूच खेळणार आहेस, तेवढा धीर माझ्या ठिकाणी नाही. म्हणून माझी तुझ्या पायापाशी विज्ञापना आहे की माझ्या अंतरी जे मला हवं आहे ते तू अंतर जाणणारा असलास तरी देखील ते तू मला द्यावं. मला जे जर ते मिळालं नाही या जन्मात तर मग तुझंच नाव खराब होईल, असं तुकाराम महाराज पंढरीनाथांना म्हणतायत. असा हा भक्त, अशी मजा आहे. चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय हरी हरी.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः.
ज्ञानियांचा राजा सखा बळीवंत, ऋषी दीनानाथ माय बाप, गुरूंचाही गुरु सौभाग्याचा दाता, अभयाचा ज्ञानदेव, ज्ञानदेव जन्मता ज्ञानदेव देतो, सांभाळितो अहर्निशी. मकरंद म्हणे पुरवितो लळा, असे तळमळा भाविकांचा. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव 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 ज्ञानदेव. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Madhavnath महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर.
श्रीराम. परमपूजनीय स्वामीजी आज सकाळी 9:15 वाजता साधकांच्या भेटीसाठी अनुग्रहाच्या खोलीमध्ये येऊन बसणार आहेत. कोणाला जर विशेष कारणासाठी काही स्वामीजींना भेटायचं असेल तर त्यांना स्वामीजींची भेट आज घेता येईल. निवेदन.